यो सेम अंशू यार का? किती आण रे मोज कसं? किती केलं नाही?
एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ.
वाढलो असतो आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आता चाललोय आम्ही मॉलमध्ये. आज घरून ब्लॉग नाही चालू केला कारण काही काम होता आम्हाला. आता निघलोय आम्ही मॉलमध्ये जायला. तर चला, याला खायला लागते काहीतरी ना. पाऊस पण पडते ना, ट्रॉफिक पण लागले. चला आता मॉलमध्ये जाऊ. कंचे ये मॉलमध्ये चालते का पुढचे? चल, आता आलोय मॉलमध्ये खाऊ आलायला, पण यालाच काही समजत नाही काही घेऊ ना काही नाही. जे रे लवकर ए इकडे आहे असेल व.
सॉक्स ना.
यो शेजवान चटणी.
दोन एक खावा एक ये ना. पॉपकॉर्न म्हणजे.
पॉपकॉर्न हाजर.
दोनचे दोन, तीन जे काम कर, तीनच.
नक्की सांग, दोन का तीन?
तीन. आणि विजय आपण जे मग.
ए शी, त्या काही बी नको खाऊ, चल.
अरे मॅगी पण.
चांगल्या नसता ना अंशू त्या, चल.
हे ना आलं.
अरे चांगल्या नसता ना अंशू, या जे या.
या.
हा.
ती मोठी वाली दे.
मोठी बिटी नको, त्या दिल्या मॅगी जास्त खावायच्या नसतात. ही जे एकच जे, जास्त नाही.
दोन.
एकच, जास्त नाही. ती ती घेतली ती पण ठेवी ना तिथं.
कोरियन. कोरियन.
कोरियन बिरियन नको जेव त्या. मला घेतलेला त्यांनी किंडोजा बिंडोजा सगळा, मॅगी बिगी पॉपकॉर्न बिपकॉर्न खाला आता नाही. आणि एक गाडी आणलेली, कधी आणलेली काय माहिती, मला पण माहिती नाही. आता मी बघली नाही. याचे आता करतो तो अनबॉक्सिंग कर, चल. खोलत पण नाही बॉक्स. ही गाडी आणलेली, ही गाडी अनबॉक्सिंग केली आणि अंशुनी ना आता ओवी पण आले. हे दोन बॉक्स अजून आहेत. याच्यान काय आहे काय माहिती, लुडो आहे का काय आहे ते? अरे मॅप कणाचा तरी काय माहिती आता काय आहे ना. याच्यान लुडो बिडो सगळा काहीतरी आहे. यो कोण अनबॉक्सिंग करते?
मी मी.
चल थांब ओवी, तू कर, चल खोल. थांब, नंतर खोल. याला पहिले खोलून दे. याला खोलते नाही. काय दाखव कसा आहे याच्यान?
पहिली सापशिडी.
सापशिडी.
एक माहिती.
या नाही माहिती.
यो.
या पण आहे. हे सोनट्या पण आहे.
ती. अरे आपण.
या चेसच काय ते घोडं बिड काय असतं ते आहे, मला माहिती नाही, खेळतात नाही चेस म्हणा. चल यो खोल, चल तू येन बघू आता काय. खोलून झाला. एक बॉक्स मिठाई विठाई आहे का येन?
असं.
एक
याचं नाही कळलं या हो ना माझे.
या इनो बिनो सारखा काहीतरी आहे.
दे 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 बघा. तेव्हा मी तुला choose
काही समजत नाही अंशू, काही बी आणि जाऊ नको रे, डोक्याला ताप. या काय लादी.
मॅप. आणि अजून मध्ये काम काय पे एक आहे बघ.
दाखव ना. पण याच्यानं करायचा का? अजून खेळणे आणले आता. यो काय आहे काय माहिती. ही इस्त्री आहे.
तरी ही पण.
ही पण इस्त्री आहे.
ही पॅन्ट.
या काय आहे का माहिती. यो मिक्सर आहे.
ही पॅन्ट.
यो काय आहे काय माहिती ना.
कुठला आहे? ते बनवायचा कुत्रा.
यो कुत्रा. यो चालते कुत्रा अंशू. मी ऐकलेला नाही.
आयडिया.
हे सगळं अनबॉक्सिंग केलेलं इथं ठेवलं आणि परत तसं ते तसं. आता कोण पहिले अनबॉक्सिंग करते?
मी. एक.
ओवी, तू कोणता करशील अनबॉक्सिंग आता हे चार मधल्या?
चल, मी करीन.
इस्त्री.
बाबा बाबा मस्त आहे. एकदा बघू का?
क ही खाटी का कुत्र्याला मारायला का?
मला की तो चालेल.
यो सेम अंशू यार का. अंशू आहे इथे बारी. चल खोलतो.
लगेच मी चावी.
हिला काहीच येत नाही खोलता.
सांगे.
करई चालते का?
तरी आहे.
बघू थांब खोलून. अरे याच्यान सेल टाकायचं वाटते, गरम होते ही.
हा हा हनू का? आता अंशू काय करशील?
प्राइस बघा. 570 रुपये प्राइस आहे या नुसत्या इस्त्रीची.
मी पॅनकेक.
कितीचा? याची पण तेवढीच प्राइस आहे, 570 रुपये. जे खोल. कसं चालते कार सेलवाला का यो?
आम्ही काढू चालू. हा, हे बघ, आपल्याला नाही असं दाबाचा लगेच उघडूया.
दाखव कसा.
थांब थांब, मी करतो. अरे सेल लागतील
अरे नाही. हा, आता ओवीची बारी.
हा.
ओवी सांगते का मी या खोलतो. बघू याची किती प्राइस आहे. याची 850 प्राइस आहे.
यो बोला.
खोल.
म्हटलं वस्तू आणून या त्याला या चावी लागली या
जाम दे, बॉक्स नको दे खोलू, मग क्षण दाखवू खोलून.
थांब, मी सेल आणतो.
अरे नको जे सेल नको आणू, समजला त्यांना. मिक्सर आहे, चालते यो सेल व चालते आता. आता ए.
ए, तुझ्यासाठी असंच आहे.
पहिल्यान पण यानेच इस्त्री खोललेली ना?
नाही, मी नाही.
तुम्ही खोललेली का? ही बघू इस्त्री कितीची आहे. 617 रुपयाची इस्त्री आहे ही.
Same to same. Unboxing करून झाली, आता पॅक करायला लागेल आम्हालाच. आम्हाला म्हणजे यांनाच दोघांना पॅक करायला लावीन आता मी. चल पॅक करा झाला फटाफट. आता पॅकिंग करून झाला सगळा, यावेळी मना पण पॅक करायला लावल्या. किती आण रे मोज कसं किती केले नाही?
एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आज सकाळपासून आता घरातून बाहेर निघते आहो. पाणी पण पडत होतं सकाळपासून, आता पण पडते पाणी थोडा आहे. आता बघू जाऊ कुठं तरी गावात जाऊ, कोण भेटते बघू. आता निघलो यशला घेऊन बंदरावर जावाला, कुठं बाहेर जायचा होता आम्हाला, पण पाऊस येईल. बंदरावर आल्या आल्या लगेच पनवती लागली, पाऊस चालू झाला. आता पोचलो आता जिम जवळ, इथं थांबलो आता, पाऊस आले, चला वरती जाऊ. चल रे बघू, चल वरती कोण कोण. संदीप दा, जतीन असेल एक, जतीन एक टाइम येते, दोघच जण वाटते. यो बघा संदीप दा इथं बसले, पाण्याच्या पायी थांबले वाटते. आतमध्ये कोण? यो बघा एक जतीन आहे इथं. <laughs> लाजला काही काय करते, मोरशीला हात फिरवू नको जास्त. जिम करायला आले वाटते. आम्ही पण करू का एक आपल्या जिम? अरे पावसान भिजल्या म्हणून नाही आले. आया पडलो असतो आता डायरेक्ट दरवाजा जोरान. संदीप दा काय झोपायला आलता का या? पडलो असतो तो या मी आता. पावसाने वाट लावले नुसती, थांबायला लागले आया. 2 मिनिटं घरांच्या बाहेर निघलो का लगेच पाऊस आला. अख्खा दिवस आज घरानच होतो. जिम करता येत नाही ना, जिमला आले मी आज. बॅक मारताव सांगते, पहिल्यांदा जिमला आले. नाही हो बघा इथं काय करते काय माहिती. बोल कसा बोलत होता? अरे बोल. यो मना सांगते का सौरभ जोशी आमच्या नात्याने लागते, त्याला सांगू का सांगते तुझा चॅनल ग्रो करायला सांगते. काय पण अर्धा तास थांबलो गावाने येऊन, पण पाऊस काही कमी व्हायचा नावच नाही घेत. पाऊस काही थांबायचा नाव नाही घेत. पाऊस कमी झाला ना लगेच मी निघलो घरी जायला. आता आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. पावसाने पूर्ण वाटोला लावले, आज कुठं जाऊनच नाही दिला. चला तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.